असे संत गजानन महाराज संपूर्ण महाराष्ट्रात एका वैचारिक क्रांतीतून समाज घडवण्याचं कार्य संतांनी केलं. त्या प्रत्येक संतांना, त्या प्रत्येक महामानवास विनम्र अभिवादन. आजच्या या विद्यार्थी पालक मेळावा आणि गुरुगौरव समारंभ यानिमित्त आपण इथं उपस्थित झाला आहोत. आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आमचे मोठे बंधू विजयजी ठाकरे साहेब, माझ्या वयाचा जेवढा आकडा आहे तेवढा एका संस्थेला दिलेला सेवेचा काळ, असे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित म्हणून लाभलेले वसंतकर काका, उदाके साहेब, आपल्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष गीते साहेब, उपाध्यक्ष मोरे साहेब, सचिव परदेशी साहेब, खजिनदार ताडे साहेब, विचारपीठावर उपस्थित सर्व संचालक आणि सभागृहामध्ये उपस्थित असलेले या कर्मचारी संघटनेचे आणि तितकेच खऱ्या अर्थाने ही संस्था विकसित करण्यासाठी आपला आर्थिक हातभार लाभलेले सर्व सदस्य, सोबत विद्यार्थी, आज आपण जो माझा सौद्या सत्कार केला त्याबद्दल मी आपला शतशः ऋणी आहे. मी काही फार वेगळा नाही, माझं अर्ध कुटुंब MSEBवरच चालतं, कारण माझी मिसेस MSEBमध्ये आहे, त्यामुळे मी एक कुटुंबाचा सदस्य आहे. असो, आज मैत्री दिन आहे. आपल्या सर्वांना एकदा माझ्याकडून मैत्री दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पालक मेळावा आणि विद्यार्थी संख्या कमी जरी असली तर आपण सर्वजण एकदा पालक म्हणूनच आलेलो आहोत. पालक, विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये पालकाची भूमिका ही एका परिसासारखी असते. मग परीस असो वडील, परीस असो माता, परीस असो समाज, मित्र, मार्गदर्शक, बंधू भगिनी, हे परिसच असतात. कारण या परिसराच्या सान्निध्यात राहताना उत्कृष्ट शिक्षकाच्या हातून भारताचं उज्ज्वल भवितव्य विद्यार्थ्यांमधूनच घडत असते. आहेत का? स्पर्धा आहे, विद्यार्थी आहेत, स्पर्धा, इतकी स्पर्धा आहे. तुमच्या वयाच्या वेळेस नुसतं 10वी पास झाला तर नोकरी मिळायची, काय रे काका? नुसतं 10वी जरी पास झाली तर नोकरीची ऑर्डर तुमच्या हाती यायची. जेव्हा आमच्या वयाकडे आलो तेव्हा ग्रॅज्युएशन असलं पाहिजे, D.Ed B.Ed असलं पाहिजे, तेव्हा कुठं नोकरी मिळायची. आता काळ सतत बदलला आहे. आता पोस्ट ग्रॅज्युएट PhD झालेले नोकरीसाठी बनवून फिरतात.
मग या स्पर्धेच्या युगात एक विद्यार्थी म्हणून, एक वडील म्हणून किंवा एक पालक म्हणून माझी काय भूमिका आहे? जग बदलतंय, यशाला अजिबात पर्याय नाही आणि यशाला तर पळवाटा निश्चितच नाही. त्यामुळे प्रत्येक पालकानं आपला मुलगा हा माझ्यापेक्षा उत्कृष्ट झाला पाहिजे यासाठी सातत्याने प्रयत्न केले पाहिजे. आणि जग बदलते, यशाला पर्यायच नाही, तुम्हा आम्हाला उत्कृष्टच व्हावं लागेल. आज आपण नोकरी घेतो, प्रत्येक आईवडिलाला वाटते की माझ्यापेक्षा माझा मुलगा, माझी मुलगी उच्च पदावर गेली पाहिजे. आजचे अध्यक्ष साहेब सहज बोलता बोलता बोलले, मी लेखा परीक्षक आहे, माझी मुलगी MBBS करत आहे MGM मध्ये. यांचं एक प्रतिनिधिक रूप आहे. आपल्या प्रत्येकाला वाटते की मी जे काम करतो त्यापेक्षा माझा मुलगा, माझी मुलगी उत्कृष्ट पदावर गेली पाहिजे आणि ते साहजिक शक्यच आहे. परंतु त्यासाठी आपल्याला प्रचंड मेहनत करावी लागेल, अखंड वाचन करावं लागेल, वाचन संस्कृती जोपासली पाहिजे. आज विद्यार्थ्यांचे पर्सेंटेज जर पाहिले 91, 92, 99 पर्यंत आहे. आपल्या काळात जर गेलो तर आपण 50-55 होतो. त्यांच्या मानानं आपण खूपच कमी आहे असे नाही. काळ बदलला, स्पर्धा बदलली आणि बदललेल्या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला सातत्य ठेवावं लागेल. आज विद्यार्थी पुस्तकं वाचतात पर्सेंटेज मिळावे म्हणून. आज पुस्तकं वाचतात, बऱ्याच ठिकाणी विद्यार्थी विचारतात, सर आज यावर्षी तुकाराम महाराज 5 मार्काला येणार आहे का छत्रपती शिवाजी महाराज 3 मार्काला येणार? म्हणजे आम्ही आमच्या महापुरुषांचा, आम्ही आमचा अभ्यासक्रमाचा भाग हा केवळ आमचे पर्सेंटेज वाढवण्यासाठी पाहतो. ही सत्य परिस्थिती आहे. मग आपण आपल्या पाल्याला, आपल्या मुलाला किंवा आपणही आपल्या समोर येणारं पुस्तक हे फक्त एक मार्क मिळवण्याचं साधन नाही, तर या अखंड जगाचं हे ज्ञानाचं भंडार आणि त्याचा एक कण आपल्या हातात आहे. या दृष्टीने जर त्या पुस्तकाकडे, त्या ज्ञानाकडे पाहिलं तर चारित्र्यवान आणि तितकाच प्रज्ञाशील मनुष्य तयार होईल. आज बुद्धिमत्तेचे आकडे वाढलेत ना, इंजिनिअरिंग मुलं झाले, डॉक्टर MBBS उच्च पदावर गेले, फॉरेनमध्ये विद्यार्थी नोकरी करतात, मुलं नोकरी करतात. आपल्या आजूबाजूचे पाल्य आहेत, परंतु समाजामध्ये जर गेलं त्या मुलाला कोणाला काय म्हणायचं, कसं बोलायचं याचं भान नाही.
हीच आपल्या आजूबाजूची समाजाची स्थिती आहे ना. आपल्या आजूबाजूला असंख्य मुलं पाहायला मिळतात, मग ती कुठे कमी पडले? अभ्यासात एकदम तरबेज आहेत, त्यांचे मार्क्स जेवढे आहेत ते आपले मार्क्स सांगायलाही आपल्या मनात अवघडल्यासारखं होतं. मग नेमकं कुठं चुकलंय? त्यांचं वाचन कमी पडलंय. की या जगात, या युगात पुस्तकाला केवळ मार्काचं साधन म्हणून पाहतायत. पुस्तकं होतीत ना, समाज उपयोगी आहेत, वैचारिक क्रांती घडवणारे आहेत, जीवनचरित्रात्मक आहेत, सर्व वाचा, ज्ञानाची भंडार आहे. त्यातून कुठंतरी ठोकर लागली तर चालणं शिकते. जसं एखादी आई लहान मुलाला एक वेळ सांगते, चुलीजवळ जाऊ नको, विस्तव आहे, ते ऐकतच नाही. तो विस्तव त्या बाळाच्या हाती ज्यावेळेस लागतो त्यावेळेस तो पूर्णच इथं हाय म्हणून. मग जगाचे चटके हे प्रत्येक पाल्याला लागले पाहिजे. पालकांना कठोरही झालं पाहिजे. आपल्या पाल्याला समजूतदारीच्या भाषेत आणि शिक्षेच्या भाषेतही समजून सांगितलं पाहिजे. कारण वडील, आई आणि गुरु हे कुंभाराची भूमिका निभावतात. आतमधून मायेचा हात असतो आणि वरून त्याला थापटण्याचं काम करतो. जे पाल्य त्या थापटण्याला शिक्षा समजतात ते पाल्य कधीच पुढे जात नाही, कारण आतून मायेचा हात आहे. माझा पाल्य, माझा मुलगा, माझ्या समाजातला व्यक्ती, माझ्या आजूबाजूचा, माझ्या परिवारातला प्रत्येक मुलगा आणि मुलगी उत्कृष्ट झाली पाहिजे, ही भूमिका त्या पालकाची असते. मग पालक असो, समाज पालक असो, आई वडील पालक असो, शिक्षक, आपण वाचलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण घेण्यासारखं आहे. एका पत्रकार परिषदेमध्ये ज्यावेळेस लंडनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, एका पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारला, साहेब तुम्ही 10 वर्ष वाचलेलं पुस्तक असलं त्याचं कोटेशन सांगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सहजरित्या त्या पुस्तकाचा पूर्ण सार 5 मिनिटात सादर केला. त्यांना दुसरा प्रश्न विचारला, तुम्ही हे पुस्तक 10 वर्षाआधी वाचलं, आज तुमचं तोंडपाठ कसं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, हे पुस्तक आहे, मी सर्वसामान्य परिस्थितीमधून पुढे आलोय, पुन्हा पुस्तक माझ्या हातात पडेल की नाही हे मला माहीत नाही, परंतु जे पुस्तक मी पडलं, हाती घेतलं, ते मी असं वाचेल की पुढचे 50 वर्ष त्या पुस्तकातला कंटेंट माझ्या हाती असला पाहिजे, माझ्या मस्तकात असला पाहिजे. आजचे उत्कृष्ट निवेदन करणारे आदरणीय काकांनी सांगितलेलं आहे, पुस्तक वाचल्याशिवाय पर्याय नाही. पुस्तक हे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पेईल तो गुरगुरल्या सारखा राहणार आहे ना. पुस्तक वाचल्यानं मस्तक सुधारते आणि सुधारलेलं मस्तक कधीच कुणापुढे नतमस्तक होत नाही. हा आपला भारतीय संस्कृतीचा इतिहास आहे. कारण याच भारतामध्ये पूर्ण जगाचा अभ्यास करा ना, जगामध्ये विचारवंत सर्वात जास्त भारतात.
जगातले सर्वात जास्त समाज सुधारक भारतात, त्यातले सर्वात जास्त महाराष्ट्र. वैचारिक क्रांती घडवून आणणारे संत, धार्मिक क्रांती घडवून आणणारे संत या महाराष्ट्राच्या भूमीत. आणि पूर्ण भारताची IAS IPS ची रँक जर पाहिली तर महाराष्ट्र 10व्या 12व्या स्थानावर आहे.
मारी ना.
आपण बदललो ना, विज्ञान युगाकडे चाललोय, पण हे जात असताना वैचारिक क्रांतीची कुठेतरी जोड फार कमी पडत आहे. आपला मुलगा, आपली मुलगी उत्कृष्ट झाली पाहिजे हे प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न होते. हे स्वप्न सर्वात पहिल्यांदा महाराष्ट्राच्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले यांनी पाहिले. स्वराज्य ते आदिलशाही निजामशाहीमध्ये उत्कृष्ट सरदार होते. त्यांचे आजोबा 30,000 फौजीनिशी इतरत्र फिरत होते. स्वराज्य त्यांना एका चुटकीसरशी मिळवता आलं असतं, परंतु ते न करता माझ्या मुलाच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि त्यांनी ती फौज, तो वतनदारपणा, ते सरदार सुभेदारांची सक्षम फौज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे उभी केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी वडिलांचं स्वप्न सत्यात उतरवलं. आज या व्यासपीठावर येताना काही विद्यार्थी आले, त्या विद्यार्थ्यांपेक्षा प्रत्येक इथं आलेल्या पालकांच्या चेहऱ्यावर विलक्षण आनंद दिसत होता, कारण त्यांचा सत्कार हा त्यांच्या मुलामुळे होत होता. ज्या दिवशी आपल्या मुलामुळे, मुलीमुळे एका विद्यापीठावर आपला सत्कार होतो, ती खऱ्या अर्थानं त्या वडिलांसाठी आणि त्या आईसाठी सर्वात मोठी देणगी असते. नोकरी तर प्रत्येकजण करणारच आहे, प्रत्येकजण पैसा कमावणार आहे, पण चारित्र्य संपन्न विद्यार्थी झाला पाहिजे. पुस्तक काय आहे? एक सहज उदाहरण देतो आणि थांबतो. एक गडगंज संपत्ती असलेली स्त्री,
मारी ना तुम्ही.
पैसा इतका आहे की दिवसभर उठल्यानंतर मी काय करू आणि किती खर्च करू हे प्रश्न तिच्यामध्ये राहायचे. साहजिकच श्रीमंती म्हटली तर 2-4 नोकर चालक तिच्या हाताखाली, एक ड्रायव्हर दररोज 10 ते 6 तिला घेऊन पूर्ण मार्केट फिरायचा, सिनेमा हॉलमध्ये जायचा, वेगवेगळ्या ठिकाणी जायचा, पर्यटन स्थळ पाहायचा. तिला उतरून दिल्यानंतर तो त्याच्या कामात जायचा. एक दिवस सहज ते श्रीमंत स्त्री एका गाडीतून पुढे गेली, एका ठिकाणी थांबली, एका मॉलमध्ये थांबली आणि ड्रायव्हरला सांगितलं, मी 4-5 तासानंतर शॉपिंग करून येते. तो ड्रायव्हर बिचारा काय करणार, गाडीत बसला, तो त्याच्या कामात गुंग. 4-5 तासानंतर ती श्रीमंत स्त्री दरवाजावर आली, दरवाजाचे काच खटकावतो, ड्रायव्हर आतमध्ये, दार उघडे ना, ड्रायव्हर दिसत होता आतमध्ये आहे.
तिनं पुन्हा जोरात हाक मारली. मालकिनीची हाक ऐकल्यावर तो ड्रायव्हर भान विसरून लगेच जागे झाला आणि पटकन दरवाजा उघडला. मालकीण बाई आतमध्ये बसली. मालकीला राहवलंच नाही की हा 4-5 तास मी 15-20 मिनिटं बाहेर होती, मी काहीतरी काम करत होती, त्याला आवाज देत होती आणि हा आतमध्ये बसून काहीतरी वाचत होता. नेमकं काय वाचत? तिनं सहज त्याला प्रश्न विचारला, तू काय करत होता की माझा एवढा आवाज देऊनही तुला भान राहिलं नाही? एवढा विचारामध्ये तू तल्लीन होता, एवढा वाचनामध्ये तल्लीन होता, नेमकं काय? त्यानं सहज एक पुस्तक पुढे केलं. काही नाही मॅडम, मी पुस्तक वाचत. पुस्तकही ज्ञानाची अखंड सागर आहे. त्यासाठी गरीब श्रीमंत, जात भेद, धर्म ह्या क्षुल्लक गोष्टी आहेत. परंतु आपण ते पुस्तक कोणतं वाचतो, त्याचा नेमकं सार काय हे आपण जाणून घेतलं पाहिजे. त्या स्त्रीला ते नवल वाटलं आणि तिनं खरंच पुस्तकं वाचल्यानं टाईम जातो. त्या ड्रायव्हर म्हणलं निश्चित. दुसऱ्या दिवशी एका लायब्ररीमध्ये गेला आणि भरपूर सारे पुस्तकं खरेदी केली. नंतर ती स्त्री दिवसेंदिवस रात्रंदिवस वाचनामध्ये गुंग होत होती. हे वाचन संस्कृतीचा इतिहास आहे. आपण आपल्या पाल्याच्या हाती या स्वरूपाची पुस्तकं द्या. अभ्यासक्रमाचे पुस्तकं देता देता आपण वैचारिक संस्कृतीचीही पुस्तकं, एक समाज घडवणारी पुस्तकं त्यांच्या हाती जर दिले तर खऱ्या अर्थानं आपण एक सक्षम पालक आणि या बदलत्या युगामध्ये कर्तव्यनिष्ठ आणि प्रामाणिक पाल्य घडवू. आणि ही सर्वात मोठी जबाबदारी तुम्हा आम्हावर येऊन पडते. ज्या दिवशी आपण या समाजामध्ये, या राष्ट्राच्या होत असलेल्या सातत्याने प्रगतीमध्ये, त्या स्पर्धेमध्ये आपला विद्यार्थी, आपला मुलगा टिकला, यासाठी जर प्रयत्न केले तर तुमच्या आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. आणि खऱ्या अर्थानं तोच प्रत्येक पालकाचा, प्रत्येक विद्यार्थ्याचा सन्मान होईल. त्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यानं आपल्या आईवडिलांच्या स्वप्नासाठी झटलं पाहिजे. त्यांची स्वप्न असतात निश्चित, त्यांचे स्वप्न पाठीमागे, त्यांच्या स्वप्नाच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहणार. पण हे करत असताना त्याला चारित्र्य संपन्न नागरिक घडवण्यासाठी आपण दक्ष असलं पाहिजे. एवढेच बोलतो आणि आपण सर्वांनी माझा जो सन्मान केला त्याबद्दल मी सर्व या संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्यगण, सर्व संचालक यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.